नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं एक्झाम सेंटर या यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये समाज कल्याण विभागात 219 जागांची भरती निघली आहे, त्याविषयी या व्हिडिओमध्ये आपण आज माहिती पाहणार आहोत. जसे की तुम्हाला अप्लाय करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, परीक्षा फी किती असणार आहे, परीक्षा पॅटर्न काय असणार आहे, तुम्हाला या पदासाठी किती वेतन दिलं जातं हे आता आपण पाहूयात. जसं की इथं बघू शकता तुम्ही, 45,000पासून ते 25,000पर्यंत एवढं वेतन तुम्हाला या पदासाठी दिलं जातं. सरळ सेवा भरतींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच बेल आयकन दाबून सबस्क्राईब करा. चला तर आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की इथं तुम्ही बघू शकता, एकूण 7 पदे आहेत. पदाचे नाव उच्च श्रेणी लघुलेखक, एकूण 10 पदे आहेत. दुसरे पद गृहपाल महिला म्हणजेच वॉर्डन महिला असली पाहिजे, त्यासाठी 92 पदे आहेत. गृहपाल सर्वसाधारण पुरुष किंवा महिला चालतील, त्यासाठी 61 पदे आहेत. आणि चौथं पद आहे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, एकूण 5 जागा आहेत. पाचवं पद आहे निम्न श्रेणी लघुलेखक, यासाठी 3 जागा आहेत. सहावं पद आहे समाज कल्याण निरीक्षक, यासाठी 39 पदे आहेत. सातवं पद आहे लघुटंकलेखक, यासाठी 9 जागा आहेत. अशा एकूण 219 जागांची भरती आहे. त्यासाठी कोणकुठली शैक्षणिक पात्रता लागणार आहे ते आता पुढे पाहूयात. जसं की इथं तुम्ही बघू शकता, पद क्रमांक 1साठी तुमची 10वी उत्तीर्ण असली पाहिजे, त्याचबरोबर MSc IT सुद्धा झाली पाहिजे. पद क्रमांक 2, पद क्रमांक 3 आणि पद क्रमांक 4 यासाठी तुमची कोणत्याही शाखेची पदवी असली पाहिजे, त्याचबरोबर MSc IT सुद्धा झाली पाहिजे. पद क्रमांक 5साठी तुम्ही 10वी उत्तीर्ण किंवा MSc IT सोबत तुमची टायपिंग झालेली पाहिजे. पद क्रमांक 6साठी तुमची कोणत्याही शाखेची पदवी झाली पाहिजे, त्याचबरोबर MSc IT सुद्धा झाली पाहिजे. पद क्रमांक 7साठी तुमची 10वी उत्तीर्ण, त्याचबरोबर तुमची टायपिंगसुद्धा झालेली पाहिजे. तर या पदासाठी अप्लाय करण्यासाठी तुमचे वय 18 ते 38 वर्ष असले पाहिजे. नोकरीचे ठिकाण पुणे आहे. खुल्या वर्गासाठी 1000 रुपये फी आहे, तर मागासवर्गीयासाठी 900 रुपये एवढी फी आहे. तर अर्ज करण्याची शेवट तारीख 15 डिसेंबरपर्यंत वाढवली गेलेली आहे. तर लवकरात लवकर अर्ज करा, शेवट तारखेची वाट पाहू नका. आणि आता तुम्हाला अप्लाय करण्यासाठी त्यांनी तिथं अर्ज करण्यासाठी संकेतस्थळ म्हणजे ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर <clears throat> अर्ज ऑक्टोंबर महिन्यात चालू झालेला आहे, आत्तापर्यंत त्याची मुदत वाढ केलेली आहे.
इथं बघू शकता, तुमचे कम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे. यामध्ये तुम्हाला एकूण चार विषय असणार आहेत. मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता असे एकूण चार विषय असणार आहेत. त्यांना प्रत्येकी 25 क्वेश्चन असणार आहेत आणि त्या प्रत्येकाला 2 गुण असणार आहेत. अशी एकूण तुमची 200 मार्कांची एक्झाम असणार आहेत. त्यासाठी 100 प्रश्न असणार आहेत. जर तुम्ही उत्तीर्ण झालात तर तुम्हाला वेतन 45,000पासून ते 25,000पर्यंत एवढं दिले जाईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि सरळ सेवा भरतीची अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच बेल आयकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.